थोडा आवाज लावा. मला वाटतं तुम्ही खाजगीमध्ये तुमच्या लाभार्थीला
सहा महिने झाले पाहिला, पण ते साहेबांना फोन लावते.
तुमच्या घर कुठे नव्हतं का?
तर मोनाबाई होतं ना बिल्डिंग.
अरे ते चांबळे साहेब तिथे थेटे मॅडम आले का?
साहेबांना पण भेटलो मी.
बघून थेटे मॅडम तुम्ही आता कुठे राहता?
मी आता राहायला परत
नाही, ते एवढा स्लो आहे.
माननीय महोदय आयुक्त साहेब, आमच्या रमानगर वार्डामध्ये वार्डाच्या बाजूला एक स्प्राईट सेंचुरी नावाची बिल्डिंग आहे. तिनं तिनं नैसर्गिक नाला दाबलेला आहे आणि त्या नैसर्गिक नाला दाबल्यामुळं आमच्या पूर्ण वस्तीमध्ये पाणी जमा होतं.
राईट.
शंभर ते तुम्ही चक्कर मारा, शंभर ते दीडशे घरामध्ये आता पण लोकांच्या पाणी आहे. एकदम गंभीर विषय आहे. त्या संदर्भात पूर्ण नकाशा आहे, नकाशावरती हा नाला आहे. आपण कायद्याचं काटेकोरपणे पालन करता याचं आपली ओळख झालेली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आम्हाला फक्त न्याय द्या ही आपल्याकडे विनंती.
डीडीटीपी ला एन्क्वायरी करून रिपोर्ट करायला.
सर नमस्कार. तर मला एक फाईल वापस आली टी डी आरची असून नामदेव रायसिंग आले.
हो, काय नाव आहे? हरणे.
हो, डिस्कस करा म्हणून असं लिहिलेलं होतं.
शेवट.
पाच वर्षापासून चक्रा मारत होतो.
बाहेर तुमच्या एक्झिस्टिंग रस्त्यामध्ये आहे,
सर, अत्यंत महत्व
हा.
एक्झिस्टिंग रस्त्यामध्ये आहे.
नाही, जमीन खाली आहे माझी. आज पण जमीन खाली आहे. सर आले तीन वेळेस.
कोण?
आपले गरजेचं
ठीक.
सुरज सर आले, मार्किंग पण केली.
यादी
सर, आता कोणावर विश्वास राहिला नाही तुमच्याशिवाय. सर, अत्यंत प्रामाणिक आणि अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे.
यादी यादी
ही यादी सर. सर, हे बघा, एक नऊ दोन हजार तेवीस महानगरपालिकेनं टॅक्स सेवा संस्थेला आदेश दिले किंवा ही ही संस्था, ही एजन्सी सर्वे करणार आहे. परंतु एजन्सीचा सर्वे कोण करतं? सत्तावीस तीन दोन हजार चोवीसला ही सीमा कन्सल्टन्सी. हे कशाच्या बेसिसवर सर ही ही सीमा कन्सल्टन्सी यादी मंजूर करू शकते? आणि त्याचबरोबर सर,
म्हणजे प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम चुकीच्या लाभार्थ्यांना मिळाला हा
येस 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 प्रामाणिक लाभार्थ्यांना डावलून
हे विषय नाही. प्रामाणिक लाभार्थी, अप्रामाणिक नाही. एका तुमच्या तक्रारी लास्ट टाइम होता, सेम लाभार्थीला परत परत
बरोबर बरोबर.
घरकुल देण्यात आलं बरोबर.
तो ते तक्रारी असेल तर तो पुरावा सकट द्या.
हे बघा सर, एकच मिनिट सर, एकच मिनिट तुमचा.
पुरावा सर.
सर, ही यादी आहे बिलाची, ही नामंजूर यादी.
या यादीमधले नावं आणि ह्या यादीमधले नावं सर सेम आहेत.
त्याच्यामध्ये सेम सेम नाव आहे, सेम नाव.
सर तुम्हाला आता पुरावे दिला बघा, सगळं तुम्ही म्हणतो पुरावे पाहिजे, पुरावे दिला सर. या सीमा कन्सल्टन्सीला
नाही, चौकशीला तुम्हाला उभं राहावं लागेल.
शंभर टक्के सर, शंभर टक्के सर.
शंभर टक्के, शंभर टक्के सर.
सीमा कन्सल्टन्सीला काही अध्यादेश नसताना ही ही एजन्सी कसं काय सर्वे करू
त्यांना एक
आणि सिग्नेचर मारले सर त्याचं, Aparna Thete madam, Aparna Thete madam.
शकते? आणि सर इथं fraud signature sir इथं आहे ना अभियंता एक्झिक्युटिव्ह.
ठीक आहे, तुमच्या बाजू ऐकले.
यस
आता चौकशीमध्ये मी चौकशी घेणार आहे.
यस
अं, त्यांना पंधरा दिवसाची अवधी द्या, नंतर सर्वांना नोटीस द्या, सीमावाल्यांना पण.
आम्हाला पहिला पण उत्तर नाही मिळालं सर. आता तुमच्याकडून
नोटीस मंजूर केली सर. आता आमचे आमची नम्र विनंती अशी सर की बेकायदेशीर लोकांवर काय कारवाई झाली पाहिजे. त्यांनी कोणत्याही त्यांच्यावर बॉन्डवर घर बांधले सर.
सर्वांना नोटीस द्यावा लागतो मला.
Okay sir.
हे तुम्ही फॉर एक्झाम्पल मिस्टर कल्याण हे चुकीचे लाभार्थी आहे, कल्याणला पुरावा त्यांना मागावं लागेल ना.
शंभर टक्के
चला.
या साईडला या.
ठिकाणी प्रामाणिक लाभार्थ्यांना डावलून बोगस लाभार्थ्यांना घरकुल देण्याचं काम या महापालिका प्रशासनानं अर्पणा थेटे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. जी योजना अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीय व बौद्ध घटकांसाठी अंमलात आणलेली दोन हजार नऊ दहा साली, परंतु छत्रपती संभाजीनगरचे उपायुक्त मॅडम आहेत यांना प्रचंड प्रचंड कोटीचा घोटाळा या ठिकाणी केलेला आहे. आणि आज या ठिकाणी आयुक्त साहेबांची आम्ही भेट घेतली, त्यांना योग्य ते पुरावे दिले किंवा बोगस लाभार्थ्यांना, नामंजूर लाभार्थ्यांना हे घरकुल कसं काय देऊ शकतात आणि प्रामात लाभ प्रामाणिक लाभार्थ्यांना घरकुल न देण्याचं काय कारण आहे? सीमा कन्सल्टन्सी यांचं या ठिकाणी सत्तावीस दोन हजार पंचवीस ला सगळं काम संपलेलं असताना त्यांनी परत सर्वे कस काय करून या मॅडमला ती यादी दिली आणि यादी या ठिकाणी मॅडमला दिल्यानंतर त्याची शहानिशा शहानिशा न करता मॅडमनी ती कशाच्या बेसिसवर यादी मंजूर केली. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा असा महत्वाचा विषय की एक दोन हजार तेवीस एक नऊ दोन हजार तेवीस ला त्याग सेवाभावी संस्थेला या महानगरपालिकेनं अध्यादेश असे या ठिकाणी दिले की एजन्सी सर्वे करू शकते, परंतु त्या ठिकाणी सत्तावीस दोन हजार पंचवीस ला सीमा कन्सल्टन्स ही कस काय सर्वे करून ती यादी मंजूर करू शकते? या ठिकाणी प्रचंड प्रचंड कोटीचा घोटाळा झालेला आहे. म्हणून मॅडमवर अर्पणा थेटेवर दलित अत्याचार प्रतिबंधक या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत या ठिकाणी मॅडमवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जिल्हा ग्राहक केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी गुन्हा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर संबंधित महानगरपालिका प्रशासनाने मॅडमवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर सगळ्यात अत्यंत महत्वाचा विषय इम्तियाज जलील यांच्या रमाई घरकुल घोटाळ्या संदर्भामध्ये या ठिकाणी विषय मांडला, ते पण या ठिकाणी मॅनेज झालेलं काय असं या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहेत. म्हणजे इम्तियाज जलील आणि मॅडमचा पण साठा लोटो आहे का काय या ठिकाणी आम्हाला असं लक्षात आलेलं आहे. म्हणून सीमा कन्सल्टन्सी अर्पणा थेटे अर्पणा थेटेने लोक शिक्षण प्रसारक मंडळ ही जी एजन्सी सध्याच्या घडीला रमाई करिता नेमलेली त्या दोन एजन्सीचे या मॅडमचे संलग्नच असल्यामुळं प्रचंड प्रचंड कोटीचा घोटाळा मॅडमच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आगामी काळामध्ये जर या घोटाळा संदर्भामध्ये आयुक्त साहेबांना अध्यादेश दिले नाही
तर आम्ही सामूहिक आत्मदहन महापालिकेसमोर करणार आहोत करणार आहोत असं या ठिकाणी आम्ही आयुक्ताला जाब विचारणा केली.
काय नाव आपलं?
प्रथम कांबळे.
त्याला काय डिमांड होती, काय मागणी होती आपली?
एकीकडे मनपा आयुक्त सांगतात की मी कायद्याचं काटेकोरपणे पालन करतो, थाटामध्ये अतिक्रमण चालू आहे, पण हे अतिक्रमण गरिबांवरतीच होणार का? श्रीमंतांना हा कायदा लागू नाही का? तिकडं आमच्या रमानगरमध्ये बेकायदेशीरपणे नैसर्गिक नाला दाबून स्प्राईट सेंचुरी नावाची एक खूप मोठी बिल्डिंग उभा केलेली आहे. त्यामुळे जो पाण्याचा पावसाचा वलंडा असतो तो पास होत नाहीये आणि रमानगरमध्ये पाण्याचं प-, प-, पावसाचं पाणी हे खूप मोठं साठलेलं आहे. यामुळे दुर्गंधीचा पसरा होतोय, लोकांना बिमाऱ्या लागताय. या ठिकाणी या गांभीर्याच्या ठिकाणी मनपा आयुक्त नैसर्गिक ना-, नाला दाबलेला असताना त्याच्यावरती कारवाई करत नाही, नाला आम्हाला मोकळा करून देत नाही. शिवसेना भवन कुठे आहे? नाल्यावरती आहे, करा कारवाई. ते आमच्या रमानगरमध्ये बाजूला स्प्राईट सेंचुरी उभा आहे, कुठे आहे? नाल्यावरती उभा आहे. या ठिकाणी मनपा आयुक्तांनी समान कायदा लागू करायला पाहिजे, आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. या संदर्भातला आम्ही आज निवेदन दिलं आहे.
जर कारवाई झाली नाही तर काय पुढच्या पाऊल लागेल तुमचं? काय करणार?
पॅन्थर स्टाईलने उत्तर दिलं जाईल. आक्रमकपणे या मनपा आयुक्त कार्यालयासमोर आत्मदहन नाहीतर उपोषण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काय नाव आपलं?
Bunty Dada Sadashiv, all India panther Sena Maharashtra राज्य युवक अध्यक्ष.